यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम हवे. प्रा. नितीन बानुगडे पाटील. मिरजेत श्रीमंत बाळासाहेब जुबली सरस्वती मंदिर व्याख्यानमालेस प्रारंभ. सकारात्मक दृष्टिकोन, आत्मविश्वास आणि कठोर परिश्रम यांच्या जोरावर कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होता येतं, असं मत प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी व्यक्त केलं. श्रीमंत बाळासाहेब जुबली लायब्ररीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या सरस्वती व्याख्यानमालेतलं पहिलं पुष्प प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी गुंफलं. नितीन बानुगडे पाटील यांचं विजयी भव या विषयावर व्याख्यान झालं. त्यांनी इतिहासकालीन, विदेशी आणि सद्यस्थितीत अनेक उदाहरणं दिली. भगवान श्री हनुमानाची रामभक्ती, छत्रपती शिवरायांसाठी शिवा काशीद यांनी दिलेली आहुती, जगातील सर्वात श्रीमंत ॲलन मस्क यांचे परिश्रम अशा अनेक उदाहरणातून त्यांनी आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून काम करणारी माणसं कशी यशस्वी होतात हे श्रोत्यांना पटवून दिलं. यश आणि अपयशाला आपणच जबाबदार असतो. मनासारखं दुसरं सामर्थ्यशाली जगात कुणीच नाही. त्यामुळं ज्यानं स्वतःचं मन घडवलं त्यालाच त्याचं आयुष्य घडवता येतं, असंही नितीन बानुगडे पाटील यांनी यावेळी सांगितलं. यावेळी माजी महापौर विजयराव धुळबुळू, सुरेश बापू आवटी, उपाध्यक्ष विजय गाडवे, सचिन प्रताप भोसले, खजिनदार बाळासाहेब अस्वले, संजय विभुते, माजी सभापती संदीप आवटी, निरंजन आवटी, श्रीकांत महाजन, महेश आवटी, नितीन उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी कार्यकारी संपादक सूर्यकांत कुकडे.